अगं बाया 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 बाया, काय झालं?
अगं काय झालं?
कचरा नको ग बाई, मला कचरा नको ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, मला स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई.
अगं हो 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 हो, एवढी काय गिरणीवाणी फडाफडा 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 फडकायला लागली?
अरे बाबा, ओल्या आणि सुक्या कचऱ्याचं करू वर्गीकरण, स्वच्छ ठेवू घर परिसर आणि अंगण, मग होईल प्रदूषण मुक्त पर्यावरण. आणि म्हणून तर म्हणते कचरा नको ग बाई, मला कचरा नको ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, मला स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई.
काय? अगं हो हो हो, अचानक तुझ्यात एवढं स्वच्छतेचं भूत घुसलं कस काय?
अरे बाबा, काल मी मोबाईलवर एक मराठी चित्रपटाचा टीजर बघितला.
टीजर? आणि कोणत्या पिक्चरचा?
avkarika.
avkarika म्हणजे काय ग?
बघ जरा विचार कर, विचार कर. मंडळी, तुम्ही बी जरा विचार करा. आपल्या आसपास होणारा कचरा उचलणाऱ्या सफाई कामगारांची महती सांगणारा आणि पर्यावरण जनजागृती करणारा मराठी पिक्चर येतोय, तो म्हणजे avkarika.
अगं सगळं खरंय, पण avkarika या शब्दाचा अर्थ काय?
avkarika हा संस्कृत शब्द आहे. कचरा कुंडीला संस्कृतमध्ये avkarika म्हणतात.
अरे वा वा वा, आईला मला तरी माहीतच नव्हतं. म्हणजे avkarika नावाप्रमाणे झक्कास आणि आपल्या हृदयाला भिडणारा विषय दिसतोय. पण बरं का शाहीर, आज तुम्ही चक्क शायरी सोडून भारूड गायलो आणि ते बी झक्कास झालं बघा.
अरे बाबा, हे भारूड नव्हतं, हे सर्व सुजाण नागरिकांच्या मनातलं गारूड होतं. चल तुला दाखवतो आपल्या मराठी माणसांचं काय काय चाललंय ते.
चला की.
राम राम दादू.
राम राम सदू.
दादू, लय दिवसांनी भेटला राव, पण बरं झालं भेटला. चल, मी पिक्चर बघायला चाललोय, येतोय का?
पिक्चर? कुठला पिक्चर?
avkarika.
avkarika? साऊथ आहे काय?
अरे नाही रे बाबा, मराठीच आहे. ज्या मराठी पिक्चरला सेन्सॉर बोर्डाने you rating दिलंय.
काय सांगतो?
आणि मग लहान थोरांपासून मोठ्यांपर्यंत त्यांच्या भविष्यासाठी पर्यावरणात्मक दृष्ट्या अतिशय चांगला चित्रपट म्हणजे avkarika.
काय सांगतोस?
अरे बाबा, सुनिधी चौहान, कैलाश खेर, ज्ञानेश्वर मेश्राम यासारख्या चांगल्या गायकांनी या चित्रपटासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने गाणी गायली आहेत.
क्या बात है.
तर मंडळी, avkarika नावाचा चित्रपट CA Arvind Bhosale 1 August रोजी घेऊन येत आहेत. यामध्ये सफाई कामगारांच्या व्यथा सांगणारी आणि मनोरंजनातून आपल्याला स्वच्छतेचं महत्व पटवून देणारी आगळी वेगळी कथा पाहायला मिळणार. पण प्रत्येक मराठी माणसानं हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघितला पाहिजे.
बरोबर आहे तुमचं. अहो, red bird motion pictures and म्युझिकचा सामाजिक प्रश्नांवर प्रकाश टाकणारा avkarika चित्रपट येत्या 1 ऑगस्ट रोजी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय.
स्वच्छता आणि सफाई कामगारांच्या व्यथा सांगणारा avkarika हा सिनेमा 1 ऑगस्ट रोजी प्रदर्शित होतोय. चित्रपटगृहात जाऊन सर्वांनी चित्रपट नक्की पहा.
महाराष्ट्राला अभिमान वाटावा असा चित्रपट 1 ऑगस्ट रोजी येतोय. हा चित्रपट महाराष्ट्र, संपूर्ण भारत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील आपली छाप नक्की सोडेल.
अहो, श्रेयस देशपांडे यांचं म्युझिक आणि कैलाश खेर, सुनिधी चौहान आणि ज्ञानेश्वर मेश्राम यांच्या आवाजातील गाणी आपल्या काळजाला भिडतात असा avkarika 1 ऑगस्ट पासून सर्वांनी आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन नक्की पहा.
avkarika हा केवळ सिनेमा नसून ती एक चळवळ आहे, जी आपल्याला निसर्ग व स्वच्छतेबद्दल जागरूक करून त्याची जबाबदारी घ्यायला भाग पाडेल.
हा चित्रपट प्रेक्षकांचं मनोरंजन तर करेलच, पण त्याचबरोबर लोकांना जागरूक करून समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रेरित करेल. त्यामुळे हा सिनेमा सर्वांनी नक्कीच पाहावा.
चेल्या, आता तुझ्या आवाजात होऊन जाऊ दे काहीतरी.
फू बाई फू, फुगडी फू, avkarika फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू.
फू बाई फू, फुगडी फू, avkarika फिल्म पाहू मी आणि तू र, मी आणि तू.
स्वच्छतेचं महत्व पटवून देणारा, सफाई कामगारांची तळमळ सांगणारा, अरविंद भोसलेच्या पिक्चरला करते सारे वावा, त्याचं नाव avkarika.
फू बाई फू, फुगडी फू, avkarika फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू. फू बाई फू, फुगडी फू, avkarika फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू.
बाकी काही नको आवो, हवी तुमची दाद, ध्येय समाजासाठी जबाबदारीची साध. ध्यानात ठेवा 1 ऑगस्ट घालू नका मोक, त्याचं नाव avkarika.
फू बाई फू, फुगडी फू, avkarika फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू. फू बाई फू, फुगडी फू, avkarika फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू. फू बाई फू, फुगडी फू, avkarika फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू.
नमस्कार. इथे आलेल्या सर्वांचं avkarika फिल्मच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम. हे पथनाट्य एक अनोखा प्रकार अरविंद सरांनी आम्हाला करायला लावला की याच्यामध्ये असं होतं की सगळ्या लोककला या निमित्ताने बाहेर निघल्या पाहिजे. तर त्यासाठी हे avkarika हे नाव सुद्धा वेगळं होतं, हे नाव त्याच्यातून सगळ्यांना कळणार होतं. आणि पथनाट्य हा विषय असा आहे की कुठल्याही गोष्टीवर आपण पथनाट्य करू शकतो. पथ म्हणजे रस्ता, रस्त्यावर केलेलं नाट्य म्हणजे पथनाट्य. तर आम्ही रस्त्यावर उतरून लोकांना सांगणार आहोत की ही जी फिल्म आहे ही फिल्म खरी आमच्यामुळे चालणारी आहे, कारण की आम्हीही रस्त्या रस्त्यांवर सगळ्यांना जाऊन सांगतोय. या पथनाट्यामध्ये आमचे सगळे कलाकार, मी अभिजित पवार, विशाल डोंगरे, प्रदीप गरड, आशिष राजे आणि संघर्ष पवार, आम्ही हे सगळ्यांनी मिळून हे पथनाट्य बसवलेलं आहे. आणि ते खूप छान पद्धतीने आमच्याकडनं सरांनाच आम्ही प्रत्येक वेळेस दाखवलं, अरविंद सरांना, त्यांनीच आम्हाला काही काही गोष्टी त्याच्यामध्ये ऍड करायला लावल्या आणि हे सुंदर पथनाट्य आम्ही सादर करतोय. पुण्यात, पिंपरी चिंचवडमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही हे पथनाट्य सादर करतोय गेली 10 दिवसांपासून. म्हणजे 1 तारखेपर्यंत आम्ही हे पथनाट्य करणार आहोत, संपूर्ण महाराष्ट्रात करणार आहोत. तुम्हा सगळ्यांना गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा, हनुमंताची ताकद आणि छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आद्यपण दाद्यपण मिळो, हीच नटराजाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
अभिजित, एक मिनिट, तुमचा एक सलग फोटो येऊ देत. आणि अभिजित, तुम्ही इतक्या जणांची नावं घेऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत, तुमच्या नावात पण अभिजित आहे. रस्त्या रस्त्यावर उतरून तुम्ही हे काम करत आहात. तुमच्याही रस्त्याचा महामार्ग हो आणि तुमच्यातल्या कलाकारामधली जी प्रतिभा आहे ती अशीच जिवंत राहो ह्या मनपूर्वक तुम्हाला मी शुभेच्छा देते. असंच काम करत जा, तरुणांकडून हेच अपेक्षित आहे आपल्या संपूर्ण देशाला. उत्तम तुम्ही काम केलं, धन्यवाद.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.